जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहतोय. काल आपण दुसरा अभंग संपवला. आज आपण या हरिपाठातील तिसरा अभंग पाहूया. तिसऱ्या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतायत, विषयांचे कोड का करीसी गोड, होईल तुझं जोड इंद्रिय बाधा. सर्व ही लटिके जाण तू बा निके, रामाविण एके न सुटीजे. मायाजाळ मोहे इंद्रियांचा रोहो, परीन धरेची भावो भजन पंथे. नामा म्हणे देवा करी तू लवलाहो, मयुराचा टाहो घनगर्जना. नामदेव महाराजांच्या बऱ्याच अभंगांमध्ये प्राकृत मराठी शब्द खूप आहेत. या अभंगात सुद्धा काही आलेले आहेत. आता पहिल्याच ओळीमध्ये कोड असा शब्द आहे. कोड याचा अर्थ कौतुक किंवा आवड. नामदेव महाराज म्हणतायत, विषयांचे कोड का करीसी गोड, होईल तुझं जोड इंद्रिय बाधा. जोड म्हणजे संग्रह करणे किंवा साठवणे, आपल्यापाशी साठा तयार करणे. या चरणाचा अर्थ सरळ सरळ आहे. ते म्हणतायत आपल्याला की विषयांचं जर तू कौतुक करशील, विषयांच्या जितक्या जास्त तू आहारी जाशील तितकी तुझी इंद्रिय बाधा वाढेल. या विषयाला आपण थोडंसं विस्तृतपणे समजावून घेऊया. विषय म्हणजे काय आहेत आणि आपण त्याच्या आहारी जातो म्हणजे नेमकं काय होतं. विषयाचा अर्थ एक प्रकारे असा सांगता येईल की इंद्रियांना येणारा अनुभव. म्हणजे जिभेचा विषय काय आहे तर चव आहे, त्वचेचा विषय काय आहे तर स्पर्श आहे, डोळ्यांचा विषय दृश्य आहे, नाकाचा विषय वास आहे किंवा दुर्गंध आहे, सुगंध आहे. विषय पंचविषयांच्या मार्गानेही सांगितलेले आहेत. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. हेच आपण आत्ता पाहिलं की रूप, रस कशा कशाचे विषय आहेत तर त्या त्या इंद्रियांचे विषय आहेत. जसं की रूप म्हणजे डोळ्याचा विषय झाला, गंध म्हणजे नाकाचा विषय झाला, वगैरे वगैरे. आता आपण या देहामध्ये जीवरूपानं वावरत आहोत. देह आहे म्हटल्यानंतर देहाचे धर्मही आहेत. जसं की शास्त्र सांगतं आहार, निद्रा, भय आणि मैथुन हे प्रत्येक जीवाचे धर्म आहेत. आहार म्हणजे अन्न घेणे, निद्रा म्हणजे अर्थातच झोप, भय म्हणजे भीती आणि मैथुन म्हणजे प्रजोत्पादन करणे.
आता हे सगळे शरीरधर्म आपल्यालाही आहेत. साहजिक आहे की या शरीरधर्मांच्या अवतीभोवती जीवाची धाव चालू असते आणि ती इंद्रियांच्या मार्फत सुरू असते. मग संतांना किंवा अध्यात्म तत्त्वज्ञानामध्ये विषयाचं एवढं वावडं का आहे? नामदेव महाराज इथे म्हणतायत, विषयांचे कोड का करीसी गोड. विषय तू गोड मानतोस आणि त्याचं कौतुक करतोस, असं तू करू नको, असं ते आपल्याला का सांगतायत? पुढे ते म्हणतात, होईल तुझं जोड इंद्रिय बाधा. असं जर वागलंस तर तुझी इंद्रिय बाधा वाढेल, असाही धोका ते सांगतायत. मग मुळात हा धोका म्हणून का आहे? विषयांचं असं काय वावडं आहे परमार्थामध्ये, ते आपण समजून घेऊया. असं पहा, कुठलाही भोग आपण जो भोगतो तो मूलतः आत्मस्वरूपाच्या सत्तेवरच भोगतो. जसं की आपल्या घरामध्ये वेगवेगळी विजेची उपकरणं आहेत, पंखा आहे, टी व्ही आहे, आणखी काही आहे. या सगळ्यांमध्ये वीज मात्र सारखीच आहे. विजेमुळेच ही उपकरणं चालतात. तसंच आत्मस्वरूपामुळे किंवा चैतन्य तत्वामुळे आपला देह कार्यरत आहे. साहजिक आहे की देहाच्या माध्यमानं मी कोणतेही भोग भोगले तरी त्यामागे आत्मसत्ता, आत्मतत्व, माझं आत्मस्वरूप हेच कारणीभूत आहे. फक्त आपली अडचण अशी झाली आहे की आपल्याला त्याचं ज्ञान नाही आहे. ते ज्ञान नसल्यामुळं आपल्याला हा भ्रम निर्माण झाला आहे की देह मी आहे आणि मी हे भोग भोगतोय. मी म्हणजे देह मी असलेला मी. आता यानं काय गडबड झाली? भोगणारा मात्र आत्मा आहे, पण आपण आपल्याला आत्मा नसून देह समजल्यामुळे भोगणारा मात्र देहरूपाचा मी आहे असा आपल्या ठिकाणी भ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळं होतं काय, ज्या ज्यावेळी आपण कुठलाही भोग भोगतो त्यावेळी आपला देहभावच घट्ट होत जातो. कारण मुळात आपला गैरसमज असा आहे की देह म्हणजे मी आहे. आता हा गैरसमज जर नसेल तर भोगांमुळे देहभाव घट्ट होणार नाही. पण हा गैरसमज आपल्याकडे आहे आणि म्हणूनच विषयांचं परमार्थाला वावडा आहे. असं पहा, आत्माच सगळे भोग घेतोय ही वस्तुस्थिती आहे. जिभेवरती मी गुलाबजाम ठेवला की गुलाबजामाची चव कळते, त्या चवीचं समाधान होतं. हे सगळं होतं कोणामुळे? आत्म्यामुळेच होतं. आपल्या वृत्ती एका क्षणासाठी आत्म्यामध्ये विलीन होतात आणि त्या भोगाचा आनंद आपल्याला मिळतो आणि ताबडतोब त्या वृत्ती पुन्हा बहिर्मुख होतात आणि इंद्रियांकडे जातात. त्यामुळे आपल्याला असा भास निर्माण होतो की इंद्रियांमुळे सुख मिळालं. प्रत्यक्षात सुख हे आत्म्यामुळेच मिळालेलं आहे.
हा विषय उपनिषदांमध्ये अत्यंत विस्तृतपणे आलेला आहे. पण मुद्दा असा की आत्माच हा अधिष्ठान रूपानं तिथं असल्यामुळे इंद्रिय भोग भोगू शकतं. आपली अडचण अशी झाली आहे की आपण इंद्रियांनाच मी समजल्यामुळे तिथे आपण आत्म्यापासून स्वतःला वेगळे केले आणि त्यामुळे भोग भोगणारा आत्मा असला तरी मी भोग भोगतो असा भ्रम आपल्या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं जेव्हा जेव्हा भोग भोगला जातो त्यावेळी माझा हा खोटा मी आणखी आणखी घट्ट होतो आणि त्यामुळेच इंद्रियांची बाधा साठत जाते असं नामदेव महाराज म्हणतायत. होईल तुझं जोड इंद्रिय बाधा. इंद्रिय बाधा साठते याचा अर्थच असा की आपली देहबुद्धी बळकट होत जाते. विषयांचा भोग तर भोगला जातोय, पण कुणामुळे भोगला जातोय याचं पदोपदी विस्मरण असल्यामुळे प्रत्येक भोग आपल्याला आपल्या देहाशी आणखी जोडून ठेवतो, असा हा सगळा विषय आहे. इथे नामदेव महाराज कोड हा फार महत्त्वाचा शब्द वापरतात की तू काय करतोस तर विषयांचं कौतुक करतोस आणि त्याच्या ठिकाणी गोडी ठेवतोस असं ते म्हणतायत. विषय त्याज्य नाहीत हे लक्षात घ्या. कुठल्याही संतांनी विषयाला त्याज्य मानलेलं नाहीये. विषयांचं कौतुक मात्र त्याज्य आहे हे निश्चित आहे. अहो, आत्ता आपण निरूपण ऐकतोय हे सुद्धा विषय सेवनच आहे, कारण श्रवण हा कानांचा विषय आहे. आपली अडचण अशी होते की आपण या विषय भोगांना जास्त महत्त्व देतो, किंबहुना त्याची गोडी लावून घेतो. मागच्या निरूपणात विषय आलाय पहा की मिसळ खाण्याची गरज नसते, पण मिसळीच्या चिंतनामुळे तोंडाला पाणी सुटते आणि आपण तिकडे धाव घेतो. असं आपलं सर्व भोगांच्या बाबतीत झालेलं आहे. त्यामुळेच याचं कौतुक थांबवणं आपल्या हातामध्ये आहे. जे धर्मीय विषय आहेत, म्हणजे जे जीवासाठी आवश्यक आहेत, ते तर भोगलेच पाहिजेत. चला आता विषयांचा त्याग करूया, म्हणजे कधी झोपायलाच नको, अन्नच खायला नको, उपाशी राहूया. असला आताताईपणा परमार्थामध्ये अपेक्षित नाही. विवेकाची जोड तिथे आवश्यक आहे. जितकं गरजेचं आहे तितकं विषय सेवन करणे आणि अनावश्यक विषयांचा त्याग करणे हेच खरं वैराग्य अपेक्षित आहे. gondavalekar maharaj हा विषय अगदी थोड्या शब्दांमध्ये पण सूचकपणे सांगतात. ते म्हणतात, पत्नी असेल आणि लंपट नसेल तर तो संन्यासीच समजावा.
विषयांचं केलेलं कौतुक विषयाची गोडी वाढवतं आणि अशी गोडी वाढली की आपली इंद्रियांची बाधाही वाढत जाते, पर्यायाने देहबुद्धी घट्ट होत जाते. लक्षात घ्या की परमार्थामध्ये हे समजून घ्यायचं आहे की आपलं स्वरूप फक्त देहापर्यंत मर्यादित नाही आहे. देहाला चालवणारा आत्मा तिथे आहे आणि तो आत्मा सर्वत्र नटलेला आहे. तोच आत्मा मुंगीलाही चालवतो, हत्तीलाही चालवतो, ग्रहताऱ्यांनाही चालवतो. असा आत्मा खरं म्हणजे आपण आहोत, पण आपण देहाला आपण समजलेलो आहोत. या भ्रमातून बाजूला होण्यासाठी किमान देहबुद्धी सैल तरी नको का करायला? आणि विषयांचं कौतुक नेमकं याच्या उलट आपल्यामध्ये घडवतं, आपली देहबुद्धी घट्ट करतं. मग आता आपल्याला इथंपर्यंत समजलं की विषय तसे पाहता त्याज्य नाहीत. आपल्याला देह आहे म्हटल्यानंतर विषय सेवन या ना त्या मार्गानं आपल्याकडून होणारच आहे. असं पहा, काहीही न करता जरी मी स्वस्थ राहिलो तरी किमान श्वास तरी सुरू राहणार आहेतच ना. म्हणजे नाकाच्या माध्यमानं विषय सेवन घडणारच आहे. त्याज्य जर काही परमार्थ साधनेमध्ये असेल तर विषयासक्त होणे त्याज्य आहे, आसक्तीच त्याज्य आहे. मग इथे असा प्रश्न येतो की विषय सेवन आणि विषयाची आसक्ती यातली सीमारेषा कळणार कशी, ठरवणार कोण आणि ते आपल्या हातून घडणार कसं? तर त्यासाठी विवेक अंगामध्ये मुरावा लागतो आणि या विवेकाचाच बोध नामदेव महाराज पुढे करतात. सर्वही लटिके जाण तू बा निके, रामाविण एके न सुटीजे. विवेकाची शास्त्र व्याख्या करतं नित्यानित्य वस्तू विवेक हा. काय नित्य आहे आणि काय अनित्य आहे याचा सततचा विचार म्हणजे विवेक. नित्य काय आहे? शंकराचार्यांच्या भाषेत नित्यत्व एकम ब्रह्म तद्व्यतिरिक्तम सर्व अनित्यम. ब्रह्मवस्तू तेवढी नित्य आहे, आपला आत्मा हाच एक नित्य आहे. किंवा सोप्या भाषेत सांगायचं झालं तर भगवंत तेवढा नित्य आहे, त्याला सोडून सगळं काही अनित्य आहे. नामदेव महाराज आपल्याला म्हणतायत सर्वही लटिके, सगळं काही लटकं आहे. लटकं म्हणजे खोटं. जाण तू बा निके, निके म्हणजे निश्चितपणे समज. आता खोटं आहे म्हणजे काय? समजा मी फूल हातामध्ये घेतलं तर त्याचा स्पर्श मला जाणवतो, सुगंध येतो, मग ते खोटं कसं म्हणायचं? गरम तव्याला हात लागला की भाजतं, भाजून फोड येतो, मग खोटं कसं म्हणायचं? इथे कुठल्या अर्थानं नामदेव महाराज लटिके म्हणतायत हे समजून घेऊया. लटिके किंवा खोटे याचा अर्थ अशाश्वत असणे.
आपल्याला भाजण्याचा अनुभव येतो हे खरंच आहे, पण तोच अनुभव कायम राहिला आहे असं होतं का? काहीही चांगला अनुभवाला आलं तर तेही खरंच आहे. गुलाबाचा वास आला, खूप छान वाटलं, पण तोच अनुभव कायम राहिला असं होतं का? मुळीच नाही. कुठलाही इंद्रियजन्य अनुभव हा लटका आहे याचा अर्थ असा की तो अशाश्वत आहे, त्याला अंत आहे, कारण त्या अनुभवाला कुठेतरी सुरुवात आहे. गुलाबाच्या फुलाचा वास येण्याच्या आधी तो वास नव्हता, म्हणजेच गुलाबाच्या फुलाच्या वासाच्या अनुभवाला सुरुवात आहे आणि सुरुवात आहे म्हणूनच त्याला शेवटही आहे. एकतर आपल्याला वास येणं बंद होईल किंवा गुलाबाचं फूल तरी सुकून जाईल आणि वास निघून जाईल. हाच मुद्दा नामदेव महाराज सांगतायत की सर्वही लटिके जाण तू बानिके. याची जर जाणीव तू ठेवलीस तर विषय संयमाने भोगता येतील किंवा विषयांच्या ठिकाणची आसक्ती राहणार नाही. कारण आपण आधी पाहिलंय की आसक्त न होणं आणि तरीही विषयात राहणं हे साधणार कसं, तर त्यासाठीचाच विवेक इथे नामदेव महाराज सांगतायत की हे जे परमार्थातलं तत्व आहे ते तू आधी समजून घे की सगळं काही लटकं आहे, खोटं आहे, म्हणजेच अनित्य आहे, अशाश्वत आहे. रामाविण एके न सुटीजे असं नामदेव महाराज पुढे म्हणतात. एक याचा अर्थ एक आकडा जसा होतो तसा एक याचा अर्थ अनिश्चित असाही होतो. नामदेव महाराज म्हणतायत भगवंताशिवाय अनिश्चित तुझं सुटणार नाही. अनिश्चित काय आहे ते त्यांनी वरती सांगितलं. ते आपण पाहिलं की सगळं काही अशाश्वत आहे, अनित्य आहे, भगवंत तेवढा नित्य आहे. हीच गोष्ट आपल्याला शंकराचार्य नित्यत्व एकम ब्रह्म तद्व्यतिरिक्तम सर्व अनित्यम अशा भाषेत सांगतात. मुद्दा फक्त एवढाच राहतो की हे तत्वज्ञान आपल्यामध्ये मुरलेलं नसतं आणि हे मुरणं म्हणजे विवेक आहे. हे आपल्या जगण्यामध्ये उतरलं पाहिजे. असं न होता आपण प्रत्येक कर्मामधून आसक्तीच वाढवत राहतो आणि परिणाम असा होतो की आपली इंद्रिय बाधा, आपली देहबुद्धी अधिकाधिक घट्ट होत जाते. हा सगळा क्रम अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीनं नामदेव महाराज आपल्याला सांगतायत की विषय नेमके काय आहेत, त्याची गोडी म्हणजे काय किंवा त्याचं कौतुक करणं म्हणजे काय आणि कशी आपली देहबुद्धी घट्ट होत जाते.
परमार्थाचा विषय नीट पद्धतीने समजला नाही तर गैरसमजही होतात. म्हणूनच परमार्थ करणाऱ्यांबद्दल असा समज आहे की हे निष्क्रिय असतात, आपल्या जबाबदाऱ्या पाळत नाहीत, पळपुटे असतात, आळशी असतात, आता आयुष्यात करायला काही नाही म्हणून देवदेव करतोय, अशा पद्धतीचेही बोल परमार्थी माणसाला पडतात. याचं कारणच हे की परमार्थ नीट समजून घेतलेला नसतो. संत आपल्याला आपलं कर्म टाकायला कधीही सांगत नाहीत. संत आपल्याला विषय टाकायलाही सांगत नाहीत. आपलं घरदार, आपला प्रपंच, मुलं बाळं यातलं काहीही संत आपल्याला टाकायला सांगत नाहीत. ते आपल्याला सांगतात की हे सगळं तू कर, फक्त आसक्तीरहित कर, त्यात तू लिप्त होऊ नको. तुझ्या आत्मस्वरूपाला ओळखून तू कर्मामध्ये राहा. आणि असं जो करेल त्याला कशाचाही त्याग करण्याची गरज उरणार नाही, तो आतूनच निस्संग होईल. आणि हेच होणं अपेक्षित आहे. आणि हे व्हावं यासाठी सततचा विवेक बाळगला पाहिजे. सर्व ही लटिके जाण तू बा निके, रामाविण एके न सुटिजे, हे अंगात मुरवलं पाहिजे. नुसता बाह्योपचारानं परमार्थ करून पदरात काहीही पडणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे बाहेर गोसाव्याचा वेश आणि अंतरी मात्र कामिनीचा ध्यास अशी काहीतरी अवस्था होईल. असं होणं अपेक्षित नाही. प्रामाणिक प्रयत्नांनी परमार्थ साधना करायची आहे आणि त्यासाठी परमार्थातील मूलतत्व समजून घेणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच संतांच्या अभंगांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण त्यांनी परमार्थ साधनेतील एक एक पदर अतिशय अलगदपणे उलगडून दाखवले आहेत. पुढच्या ओळींमध्येही पहा, मायाजाळ मोहे इंद्रियांचा रोहो, परीन धरेची भावो भजन पंथे, असा ते विषय मांडतात. रोहो याचा अर्थ अंकुर किंवा कोंब. मायाजाळामुळं आपल्याला मोह होतो आणि मोह झाल्यामुळं इंद्रियांचा कोंब किंवा अंकुर त्या मोहाच्या मागे धावतो, असं नामदेव महाराज म्हणतायत. म्हणजे आधी तिथे माया आहे आणि त्याच्यामुळे मोह होतो, आणि जसं सूर्यप्रकाशाच्या दिशेनं जमिनीतून कोंब बाहेर येतो तसंच इंद्रियेसुद्धा मोहाच्या दिशेने धावायला जातात. असा हा सूत्रबद्ध विषय आहे, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.